अभिनेत्री Girija Oak Lallantop या चॅनलच्या मुलाखतीनंतर खूप चर्चेत आली. तिला नॅशनल क्रश म्हणून ओळख मिळाली. या मुलाखतीत तिने बऱ्याच विषयांवर गप्पा मारल्या. गिरिजा नेहमीच तिचं मत स्पष्टपणे मांडताना दिसते. या मुलाखतीत तिने यावर भाष्य करताना लोकल ट्रेनमधला एक अनुभव सांगितलाय. गिरिजा म्हणाली, लोकल ट्रेनमध्ये लोक तुम्हाला स्पर्श करून जातात, तुम्हाला धक्का देऊन जातात. या गोष्टी सामान्य झाल्यात. ही फार दुःखाची गोष्ट आहे. अशा गोष्टींमुळे कायम सतर्क राहावं लागतं. माझ्यासोबत सुद्धा अशीच एक घटना घडली होती. एक मुलगा माझ्या जवळ आला, पण तो कधी आला, कुठून आला मला काहीच समजलं नाही. त्याने माझ्या पाठीवर हात फिरवला, पण मी मागे वळून बघेपर्यंत त्याने मान वळवली होती आणि मला समजेपर्यंत तो निघून गेला. लहानपणी शाळेत एक मुलगा मला त्रास द्यायचा, तेव्हा मी सगळ्यांसमोर त्याच्या कानाखाली मारली होती. त्या प्रसंगानंतर मी स्वतःसाठी उभं राहायला शिकले. ही सवय मला आईमुळे लागली. मी लहान असताना आईला मारामारी करताना स्वतः बघितलंय. तिला कोणी मुद्दामून धक्का दिला किंवा कोणी चुकीच्या पद्धतीने पुढे जाताना दिसलं तेव्हा ती त्या प्रसंगात कसं रिॲक्ट करायची हे मी पाहिलंय. माझी आई पटकन मागे वळायची आणि त्या व्यक्तीची कॉलर पकडायची. सार्वजनिक ठिकाणी मी नेहमीच तिचा तो स्वभाव पाहिलाय. ती किती जागरूक असायची हे मी नेहमीच पाहिलंय, असं यावेळी गिरिजा म्हणाली. अनेक मुलाखतींमध्ये गिरिजाचा स्पष्टवक्तेपणा आपण पाहिलाय, तर या प्रसंगातून सुद्धा गिरिजाची परखड बाजू दिसून आली आहे. तुम्ही गिरिजाच्या या वक्तव्याशी सहमत आहात का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.